युजुअली असं आम्ही करतो, तुम्हाला सांगतो की एक साधारणतः सहा सायकल असिस्टेड नॅचरल.
हां.
आधी ना लाईफस्टाईल मॉडिफिकेशन व्यवस्थित शिकून घ्यायचं, स्ट्रेस कमी करून घ्यायचा.
बरं.
आमचा हा पहिला म्हणजे बेसलाईन येते, त्याच्याशिवाय आम्ही पुढे जातच नाही.
हं. हं.
कारण मी सांगितलं, उपचार सुरू झाले की त्याचा स्थान वाढतो आणि त्यानेच प्रेग्नन्सी राहत नाही, तो I V F ट्रॅपमध्ये किंवा infertility ट्रॅपमध्ये ती लोकं अडकतात.
हो. हं.
म्हणून आधी पहिलं त्यांचं मेंटल स्ट्रेस कमी करून टाकायचा. मग साधारण सहा सायकल असिस्टेड नॅचरलचे आम्ही देतो.
बरं.
युजुअली पन्नास टक्के लोक इथे कन्सिव्ह होतात.
अरे वाह!
साधारण एका सायकलचा सक्सेस रेट इंडिव्हिज्युअली तुम्ही विचार केला तर ट्वेंटी पर्सेंट आहे.
बरं.
पण because they are not visiting to the hospital, they are just taking medicine, doing lifestyle modification and having physical regular physical relation at home.
हं. हं. हं.
आणि फक्त एक टेस्ट आम्हाला कळव कळवायची असते.
हं.
त्याच्यामध्ये पण वीस टक्के सक्सेस रेट एका महिन्याचा असतो, which is acceptable to them because they are not investing much into it.
हां.
आणि मग सहा महिन्यात पन्नास टक्के लोक इथे कन्सिव्ह होतात.
<chuckles>
नाही राहिली प्रेग्नन्सी तर मग आम्ही I U I साठी बोलवतो त्यांना.
हं.
ते दोन ते चार सायकलमध्ये आणखी तीस टक्के लोक कन्सिव्ह होतात.
हं.
आणि त्यातही नाही राहिली तर मग I V F करायला लागतं. मग एज इथे नाही पाहिलं जात की दोन उपाय पहिले फेल झाले ना, आता एकच शिल्लक राहिला.
अच्छा. हं. हो.
कारण I U आयच्या तीन चार सायकल नंतर त्याचा सक्सेस रेट ऍक्सेप्टेबल लेवलवर नाहीये, किंवा असिस्टेड नॅचरलच्या सहा सायकल नंतर त्याचा सक्सेस रेट ऍक्सेप्टेबल लेवलवर नाहीये.
हं. हं.
मग तुम्हाला पुढच्या टप्प्याला जायलाच लागणार आहे. सो तिथे एजचा विचार नाही करता येत.
बरोबर आहे. आणि ते लवकरात लवकर.
किंवा असंही होतं की गर्भवाहक नळ्या बंद आहेत, कुठल्याही एजला असू देत, आता एकवीसच्या पुढे कुठल्याही एजला असेल तर I V एफच करायला लागणार आहे.
बरं. हो. बरोबर आहे.
त्या कधी कधी आम्ही कॅन्युलेट करून उघडायचा प्रयत्न करतो, पण त्याला काही फार सक्सेस रेट नाहीये.
हां.
किंवा सिमेन अनालिसिस एकदम आम्हाला दोन मिलियन चार मिलियन असा काउंट आला,
हं.
किंवा खूपच खराब सिमेन आहे, म्हणजे त्याच्यात मोटिलिटी अगदीच नाहीये, किंवा त्याच्यामध्ये त्या स्पर्मला मॅरेथॉन रन पळून जायचंय, त्याला हालचाल हालचालच होत नसेल तर तो कसं काय त्याने नॅचरली कन्सिव्ह होणार आहे, मग I V F करायला लागतं.
हं. <laughs> बरोबर आहे. हं.
किंवा मॉर्फॉलॉजी खूप खराब आहे, I V F करायला लागतं.
हं.
सो तिथे एजचा संबंध येत नाही.
हं.
तिथे आपल्याला कॉज ठरवतं, किंवा सिव्हिअर endometriosis हे I V F करायला लागतं.
हं.
कॉज ठरवतं की I V F करायला लागणार आहे की नाही लागणार.
हं.
आणि काहीच कारण नसेल, एज वाढत चाललेलं असेल, अनएक्सप्लेन infertility असेल किंवा उशिरा लग्न झालेलं असेल तर मग थोडा थ्रेशोल्ड कमी राहतो.
हं. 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 हो.
infertility च्या डायग्नोसिसचाच आम्ही पस्तीशीच्या पुढे एरवी एक वर्ष आम्ही थांबतो infertility लेबल करायच्या आधी.
हो.
पस्तीशीच्या पुढे आम्ही सहा महिन्यातच infertility लेबल करून इन्व्हेस्टिगेशन सुरू करतो. सो थ्रेशोल्ड कमी होणारच आहे.
बरोबर. हं.
पण एज असं स्पेसिफिक कुठलं एज क्रायटेरिया आहे का तर नाही.
नाही.
कारण ठरवेल I V F लागणार की नाही.